नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. तर हो, तुम्ही थंबनेलला पाहिलं अगदी बरोबर आहे. आज आपण मेथीमध्ये पोहे घालून खूप मस्त अशी भन्नाट रेसिपी तयार करतोय. आता ही रेसिपी एकदा का तुम्ही करून मुलांना किंवा घरच्यांना खाऊ घातलीत तर नेहमी तुमच्याकडे हट्टाने हीच रेसिपी बनव असं म्हणतील, एवढी मस्त रेसिपी आहे, करायला अतिशय साधी सोपी आहे. तर आता मेथीमध्ये पोहे घालून काय बनवायचं नेमकं ते आपण इथे पुढे पाहूयात. तर त्यासाठी सुरुवातीला आपल्याला काय करायचं आहे बघा, मेथी घ्यायची आहे. आता इथे मी एक जुडी इतकी मेथी घेतली, पण पूर्ण आपण वापरणार नाही, अर्धी वाटी फक्त पोहे लागणार आहेत. तर पोहेसुद्धा आपण घेतलेले आहेत, ते स्वच्छ निवडून घेतले, साईडला ठेवले. आता इथे सुरुवातीला आपण मेथी ना निवडूनच घ्यायचे. मेथी निवडून घेत असताना आपल्याला इथे फक्त आणि फक्त मेथीची पानं घ्यायची आहेत, जी की मी इथे व्हिडिओमध्ये दाखवते. या पद्धतीने आपल्याला नुसती पानं घ्यायची आहेत. एखादा कोवळा देठ असेल तर तुम्ही घेतला तरी चालेल, पण अजिबात जास्त देठं वगैरे घ्यायची नाहीत. तर इथे पहा, सर्व या पद्धतीने आपली ही मेथी निवडून घेऊन झालेली आहे. तर आता ही मेथी एका मोठ्या भांड्यामध्ये काढून घ्यायची, भरपूर पाणी घालायचं आणि पाण्याने अगदी स्वच्छ धुवून घ्यायची. आता हे सर्व पाणी काढून टाकायचं, पूर्ण पाणी पिळून घ्यायची मेथी, अजिबात पाणी वगैरे ठेवायचं नाही. आणि पूर्ण पिळून घेतल्यानंतर मग या पद्धतीनं आपल्याला कट करून घ्यायची आहे. पहा, तर इथे अगदी बारीक बारीक कट करून घ्यायची आहे. तर इथे मी व्हिडिओ दाखवते अगदी या पद्धतीनं. तर अजूनही आपल्या चॅनलवरती कोणी नवीन असेल, अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आपले छान छान सोपे व्हिडिओ असतात, तर रेसिपीसुद्धा तुम्ही पाहत चला. खूप मस्त रेसिपी साध्या सोप्या पद्धतीने झटपट होणाऱ्या अपलोड करत असते. पौष्टिकसुद्धा आहेत, बऱ्याच रेसिपी मस्त आहेत. तर पहा, इथे आता बोलता बोलता आपली पूर्ण मेथीसुद्धा पहा अगदी व्यवस्थित बारीक कट करून घेऊन झालेली आहे. आता ती साईडला ठेवून देऊया. जे पोहे घेतले होते आपण अर्धी वाटी पहा, ते आपल्याला अजिबात म्हणजे गरम वगैरे करायची गरज नाही आहे. असेच जरी आपण मिक्सरमधून फिरवून घेतले ना तर अगदी बारीक अशी रवाळ पावडर तयार होते. तर इथे फिरवून घेतले, साईडला ठेवून दिले. पहा, एका मिक्सरच्या भांड्यामध्ये 4 इथे मिरच्या घेतलेल्या आहेत आणि एक 4 ते 5 लसूण पाकळ्या आलं घेतले आणि सोबतच एक जिरे घेतलेले ते एक चमचाभर. आता हा मी चम्मच दाखवला ना, तर हा चम्मच मी ऑनलाईनच घेतलेला आहे आणि अगदी मला 150 या 200च्या आतमध्येच भेटलेला आहे. पहा, खूप मस्त क्वालिटी आहे आणि आपल्याला असं मसाले वगैरे टाकण्यासाठी मस्त आहे. 4 चम्मच भेटतात. तर तुम्हाला घ्यायचे असेल तर मी डिस्क्रिप्शनमध्ये याची लिंक देऊन ठेवते, पाहून घ्या आणि खरेदी करायचं असेल तर करू शकतात. आता पहा, इथे त्याच्यामध्येच मी अर्धा चम्मच इतके ना ओवासुद्धा घातलेला आहे. खूप छान मस्त अगदी टेस्ट येते पहा. आणि ओवा घालून छान मिश्रण इथे तयार करून घेतलं, वाटून घेतलेलं आहे आणि जाडसरच वाटलेलं आहे. पहा, चम्मचने तुम्हाला मी दाखवलं, ते साईडला ठेवून दिलं तयार केलेलं मिश्रण. आता इथे ना एका वाटीच्या मापाणीच आपल्याला ना एक वाटी भरून इतकं बेसन घ्यायचं आहे, चाळून घेतलं आहे पहा. आणि त्याच वाटीच्या मदतीने आपल्याला काय करायचं इथे एक वाटी इतकं पाणी घ्यायचं आहे. आता पाणी याच्यामध्ये घालत असताना अगदी थोडं थोडं घालायचं, नाहीतर जास्त मग मिश्रण पातळ होऊ शकतं. तर थोडं थोडं आपल्याला पाणी घालायचं आहे पहा, आणि या पद्धतीने व्यवस्थित असं गाठी गुठळ्या मोडून मिश्रण तयार करून घ्यायचं आहे. शक्यतो हे मिश्रण तयार करत असताना चम्मचपेक्षा अशा पद्धतीने विस्कर वापरलं ना अगदी व्यवस्थित गाठी गुठळ्या मोडल्या जातात आणि अगदी सरबरीत असं मिश्रण मस्त तयार होतं, पातळ असं बघा. तर या पद्धतीनं सर्व पाणी आपण इथे यूज केलेलं आहे. एक वाटी बेसनसाठी एक वाटी पाणी पुरेसं आहे. तयार करून घेतलं मिश्रण, साईडला ठेवून दिलं. आता ना मी इथे ही सुद्धा एक ऑइलसाठी ना एक बॉटल मागवलेली आहे आणि ही ग्लासची आहे बरं का. आतमध्ये ना या पद्धतीनं असा एक आपल्याला हे स्ट्रॉ म्हणजे हे पाईप भेटते आणि त्याच्या मदतीने ना वरती येतं ऑइल आणि स्प्रेसुद्धा समोर दिलेला आहे. एक असं हे आहे स्विच, म्हणजे दांडा आहे, त्याच्याने तुम्ही दाबलं की पुढे ऑइल येतं, मस्त स्प्रे होतं. तर तुम्हाला डोसा वगैरे करायचा आहे, कमी तेल वापरायचं आहे तर त्यावेळी तो तो वापरू शकता किंवा मग पुढे एक नॉब दिलेला आहे तिथून सुद्धा तुम्ही ऑइल घेऊ शकता. मस्त आहे आणि ऑइल घेण्यासाठी मग अगदी छान आहे. तर काचेची आहे पहा, मस्त आहे. तर तुम्हीसुद्धा घ्यायचं असेल तर याचीसुद्धा मी लिंक देऊन ठेवते. तर इथे पहा आता आपण तेल घालून घेतल्यानंतर ना कढईत तेल घालून घेतलं, गरम झालं की लगेचच त्याच्यामध्ये आपल्याला जे वाटण बनवून ठेवलं होतं ते वाटण घालून घ्यायचं आहे. वाटण घालून छान त्याचा कच्चापणा दूर होईपर्यंत परतवून घेतलं. त्याच्यानंतर जी आपण मेथी ठेवली होती कट करून तर ती मेथी घालून घेतली पहा, व्यवस्थित मिक्स करून घेतलेली आहे. आणि आता हे जे मिश्रण होतं याच्यामध्ये ना हळद घातली थोडीशी, एक पाव चमच इतकी हळद घातली आणि छान फेटून घेतलं, म्हणजे कलरसुद्धा खूप छान येतो पहा आपल्या मिश्रणाला या. आणि इथे ना लगेचच पहा हे सर्व व्यवस्थित असं त्याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचं. मिक्स करून घेतलं की लगेच मिश्रण असं घट्ट व्हायला चालू होतं. त्यापूर्वी आपण इथे जी पोह्याची पावडर बनवून ठेवली होती ती याच्यामध्ये घालायची आणि चवीनुसार मीठ घातलेलं आहे पहा. आणि अगदी व्यवस्थित हे सुद्धा मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे ना एक मध्यम आचेवरतीच हे सर्व करायचं आहे. एक 2 मिनिटामध्ये मस्त असा घट्ट मिश्रण व्हायला लागतं आणि गोळा तयार व्हायला लागतो. हे सुद्धा मिश्रण पहा कढईला कुठे चिटकत नाही. तर ह्याचीसुद्धा मी लिंक देऊन ठेवते. कढईसुद्धा खूप मस्त आहे ही. तर अजिबात कितीही तुम्ही याच्यामध्ये बेसन वगैरे, बेसनाचं लाडूचं बेसन वगैरे जरी भाजलं ना तरी अजिबात चिटकत वगैरे नाही. मस्त कढई आहे, जाडबुडाची आहे आणि कमी किमतीमध्ये आहे विशेष म्हणजे. तर इथे बघा ताटाला तेल लावून घेतलं आणि एक 2 मिनटं झाकण ठेवून झाकून ठेवलं होतं आणि मस्त मिश्रण इथे तयार झालं आहे घट्ट. गॅस बंद करून द्यायचा आणि लगेच हे मिश्रण जे आहे ते ताटामध्ये या पद्धतीनं काढून घ्यायचं. आणि गरम गरम आहे तेव्हाच आपल्याला हे ताटामध्ये व्यवस्थित पसरवून घ्यायचं आहे पहा. हाताला तेल लावायचं, गरम असतं त्याच्यामुळे आपण हाताला चटके बसू शकतात, म्हणून हाताला तेल लावा किंवा मग स्पॅच्युलाच्या मदतीने तुम्ही इथे थापून घेऊ शकता. शक्यतो हाताने थापून घ्या. बघा तेल थोडंसं लावलं ना अजिबात चटके वगैरे बसत नाहीत, व्यवस्थित अगदी एकसारखं थापून हो, लगेच तयार होतं मिश्रण. तर आता हे मिश्रण तयार झालेलं थापून घेतलेलं पहा, फॅनखाली थंड करून घ्या किंवा मग असंच वरती थंड करून घेतलं तरी चालेल. आणि लगेचच इथे मग थंड झाल्यानंतर मिश्रण पहा, ह्याच्या वड्या कट करून घ्यायच्यात. आता इथे मी चौकोनी आकारामध्ये वड्या कट करून घेते. जर तुम्हाला हव्या असतील तर तुम्ही डायमंड वगैरे कोणत्याही आकारामध्ये तुम्हाला जशा हव्या तशा वड्या कट करून घेऊ शकता. अगदी व्यवस्थित वड्या सेट झालेल्या आहेत आणि निघतात सुद्धा पहा व्यवस्थित अगदी. कधी थोडंसं वाटलं चिकटते तर अगदी व्यवस्थित दाबून घ्यायचं मिश्रण. मस्त अगदी तयार केलेल्या वड्या साईडला काढून सर्व ठेवून दिल्या पहा या पद्धतीनं. आणि लगेचच पॅन घेतला. आता इथे आपण तुम्हाला जर तळून खायचे असेल तर तळूनसुद्धा खाऊ शकतात बरं का, असं काही नाही, पण आपण कमी तेलाचा वापर व्हावा यासाठी आणि मुलांनासुद्धा जास्त तेलकट गोष्टी किंवा आपल्या घरीसुद्धा बरेच लोकांना तेलकट गोष्टी जास्त आवडत नाहीत, तर त्यासाठी पहा अशा पद्धतीने शालो फ्राय करू शकता. थोडेसे तीळ टाकायचे आणि जिरंसुद्धा टाकलं तरीही चालेल, पण आपण सुरुवातीला वाटणामध्ये सुद्धा वापरलेलं आहे त्याच्यामुळे मग जिरं काही मी घातलेलं नाही आत्ता. आता इथे फक्त तिळाचं वरतून आहे ना थोडंसं तीळ टाकले आणि तिळावरती ना या वड्या अगदी व्यवस्थित शालो फ्राय करून घ्यायच्या. खरपूस रंगावरती पहा भाजून घेतलेले, कलरसुद्धा खूप मस्त आलेला आहे. आता याच्यामध्ये जर मेथी घातली आहे ना तर खाताना वाटतसुद्धा नाही की आपण याच्यामध्ये मेथी घातली आणि मेथी खातोय म्हणून, अजिबात कडवटपणा जाणवत नाही आणि खायला अतिशय भन्नाट लागतात या वड्या. सर्व इथे वड्या पहिल्या बॅचमधल्या काढून घेतल्या पहा. ह्या सर्व वड्या म्हणजे शालो फ्राय करत असताना मध्यम आचेवरतीच आपल्याला शालो फ्राय करून घ्यायच्यात, जेणेकरून कलरसुद्धा खूप छान येतो आणि आतमधूनसुद्धा अगदी व्यवस्थित भाजल्या जातात. पीठ वगैरे कुठेही खाताना लागत नाही. आणि विशेष म्हणजे तुम्हाला सांगते, जर तुम्हाला या शालो फ्राय जरी करून खायच्या नसतील तरीसुद्धा आपण बेसनची कशी थापी वडी बनवतो पहा, थोडंसं याच्यावरती तुम्ही आहे ना खोबरं वगैरे ओलं खोबरं किसून टाकू शकता आणि मस्त असंही खाल्लं ना चपातीबरोबर किंवा वरण भातासोबत या तोंडी लावायला वड्या अशाच घेतल्या न फ्राय करता तरीसुद्धा खूप भारी लागतात, जबरदस्त लागतात. नक्की तुम्ही या पद्धतीने बनवून पहा एकदा. आता ह्या तुम्ही सॉससोबत खावा किंवा मग न फ्राय करता जर खाल्ल्या तर असंही तुम्ही खाऊ शकता. आता सकाळी काय केलेलं मी उपमा केलेला आणि उपमा केलेला त्याच्यामुळे ना उपमासोबत आहे ना एखादी वडी अशी तोंडी लावायला घेतली ना काय जबरदस्त टेस्ट येत होती, काय सांगूच नाही, म्हणजे एवढी मस्त लागली. आणि ह्या वड्या ना कशा संपून गेल्या कळलं पण नाही. आणि विशेष म्हणजे यशने पण आवडीने खाल्ल्या, कारण त्याला तर मेथी आहे ह्याच्यामध्ये जाणवलंसुद्धा नाही. आणि अशा पद्धतीने पहा तोडूनसुद्धा एक तुम्हाला मी वडी दाखवली, मस्त होतात आणि टेस्टी लागतात. तर तुम्हीसुद्धा एकदा बनवून पहा आणि रेसिपी कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा. कोणत्या गावातून कोणत्या शहरातून आपली रेसिपी पाहता ते सुद्धा सांगायला विसरू नका. रेसिपी आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. त्याच्या पुढील बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे माझे छान छान व्हिडिओ जेव्हा कधी मी अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सगळ्यात पहिल्यांदा तुमच्यापर्यंत पोहोचेल. आशा करते रेसिपी आवडली असेल. विशेष म्हणजे माझे व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पाहता त्याबद्दल खरंच खूप मनापासून धन्यवाद. चला उद्या पुन्हा भेटू, तोपर्यंत बाय बाय.